ओके आहे का? हॅलो, कशा सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले दुपारचे एक साडेबारा वाजत आले आणि आत्ता वरती साहेबांचं प्रोडक्शन काढणं चालू आहे आणि आज भरपूर काम आहे, काय सांगू आता. आणि फोन उचलू उचलू तर वैतागले मी. आता आले टेरेसवरती, डोळे चमकतात उन्हाने. आता आले टेरेसवरती. बघा साहेबांचं प्रोडक्शन दाखवते मी तुम्हाला. काम चालू केले साहेबांनी. काय
काम
जेवायचं नाही का तुम्हाला?
माझ्या बात नाही, पहिलं प्रोडक्शन मग काम मग जेवण.
हो का? ज्यावेळेस हा अहो काय तुम्ही जेवण तयार असलं ना की त्या दिवशी जेवणार नाहीत, आणि ज्या दिवशी जेवण तयार नसलं तेव्हा ह्यांना भूक लागणार.
हा
एक मिनिट जरा, तेव्हा ह्यांना भूक लागणार नाही हो.
हम्म
दिसतंय का आता?
हो
दिसतंय का?
या.
थांबा.
Hi friend.
Okay आहे का?
हम्म
किती झालंय प्रोडक्शन?
दोनशे पॅकेट.
दोनशे पॅकेट झाले का?
हम्म
हां हां पटापट आवरा, कस्टमर येणार आहेत, ऑन The way आहेत ते.
हो का? हो चालतंय चालतंय.
फोन केला होता मी त्यांना आता, ते म्हणले आम्ही ऑन the way आहो, एका तासामध्ये पोहोचू.
हां
म्हटलं चालेल, पोहोचले की कॉल करा.
हो
कस्टमर येतात इन्क्वायरीसाठी, मशीनसाठी. बऱ्याच दिवसाच्या त्या ताई आहेत ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि व्हिडिओ वगैरे बघतात त्या, तर त्यांना घ्यायचं आहे मशीन. आता इन्क्वायरीसाठी येत आहेत त्या, ब्लॉग वगैरे सर्व बघतायत, सगळी इन्फॉर्मेशन वगैरे सगळी ऑल डिटेल्स त्या बघत आहेत. चालू आहे त्यांचं. का हो कटिंग होत नाहीये?
होत नाही आता, बघू
हा
कसं होतंय.
कमी केली का हे?
हंड्रेड
हां.
फिटिंग हंड्रेड आहे.
तर मी आता चालले हळदी कुंकाला. ज्वेलर्सच्या शॉपमध्ये आहे हळदी कुंकू.
आणि या नाश्ता करायला आम्ही नाश्ता करतोय वडापावाचा. ऐ वरती हा हे पाणी घेऊन आलोय पोरांसाठी मी.
मी अशी साडी घातलेली आहे साधी. हां, आणि हे गळ्यातलं आहे ना, हे मी ववलेलं आहे. हे गळ्यातलं, हे गळ्यातलं. आता आम्ही गेलो होतो शॉपवरती, कारण की तिथे दोन कस्टमर आले होते व्हिजिटसाठी, तर त्यांना माहिती हवी होती.
बाळा इकडे
आणि जे कस्टमर म्हणजे मला कॉल करतात तिथं मी लागतेच लागते, तिथं मी लागतेच लागते, म्हणून मग तर त्यामुळे आम्ही आता तिथंच होतो.
बघ तिला पण चार.
बराच वेळ म्हणजे गेला माझा तिथे, एक दोन तीन तास तरी गेलेत. आणि ते पण मशीन घेणार आहेत, चाललंय त्यांचं पण मशीन घ्यायचं. साडी कशी दिसते? चांगली दिसते.
हा, म्हणजे बघा फ्रेंड्स, थांबा थांबा फ्रेंड्स, साडी कशी दिसते त्याच्यासाठी व्लॉग बनवला मॅडमनी.
लय दिवसातच साडी घातली. हळदी कुंकाला यायचंय का तुला?
ते लेडीच असते.
आम्हाला तिथं गिफ्ट भेटणार आहे. त्यानंतर परत मग नाही नाही मी नाही नेणार तिला, ती लय परेशान करते, मी नाही नेणार तिथं.
चिनल घेऊन जा.
आम्हाला तिथं गिफ्ट भेटणार आहे, त्यानंतर नाश्ता आहे, स्नॅक्स वगैरे, बरोबर ना?
राहू दे मग, नको नको मग जा.
तर म्हणून मग जातोय आता.
दिलं नाही इथं.
संध्याकाळचे वाजलेत साडेपाच वाजलेत आता ऑलमोस्ट.
हे खा ना.
आणि आत्ताच आलो, रेडी झाले आणि म्हटलं चला बोला
हो ना. जेवायचा प्लॅनिंग उद्या करू. आता हे लय आणले, हे पोरगी पण हे खाते फक्त शिल्लक राहणार. हा
तुमचं तुम्ही बघा. राणेश तर आले नाही अजून, आले नाही अजून ते. तर हे आहे आमचं छोटंसं असं घर. त्यांना भूक लागली होती सकाळी. सकाळी मुगाची डाळ आणि चपाती खाल्ली आणि बघा आता.
हा
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. फायनली पटकन आवरून पोहोचलो हळदी कुंकाच्या तिथं. गेम्स चालू झाले होते आणि इतकी घाई झाली होती ना, म्हणजे शॉपवर होते दोन तीन तास मला तिथंच वेळ झाला, कारण दोन तीन ठिकाणचे कस्टमर आले होते, त्यांना मशीनची इन्क्वायरी करायची होती आणि सगळी माहिती दिली. आणि त्यानंतर तिकडनं आल्यावर घरी आवरलं आणि आवरल्यानंतर इथे आलो तर इथे कार्यक्रम चालू झाला होता. छान यांनी मस्त गिफ्ट्स वगैरे ठेवले होते, म्हणजे जे याच्यामध्ये गेम्समध्ये वगैरे भाग घेणार ना, पार्टिसिपेट करणार ना, त्यांच्यासाठी छान गिफ्ट्स होते. पण काही इच्छा नव्हती गेममध्ये पार्टिसिपेट करण्याची, कारण की कसं असतं की आपलं लक्ष दुसरीकडे असलं ना की असं कार्यक्रमात वगैरे मग भाग घेण्याची इच्छा होत नाही. सगळं लक्ष घरी होतं की पटकन घरी कधी जाते आणि काम कधी चालू करून देते, कारण बराच वेळ झाला होता आम्हाला इथे. सकाळी जी ऑर्डर तयार कर केली होती ना ती पॅकसुद्धा करायची होती आणि ते पोचून द्यायची होती, म्हणून मग सगळं लक्ष घरी होतं. थोडा वेळ बसलो, छान म्हटलं मस्त बसावं, थोडंसं मन नाही का डायवर्ट होऊन जाईल, म्हणून मग थोडा वेळ एक अर्धा तास बसलो तिथे, थोडासा व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर मग घरी निघालो. घरी निघालो, हळदी कुंकू वगैरे घेतलं आणि छान त्यांनी मस्त हळदी कुंकाचं गिफ्ट दिलं.
हळदी कुंकाचं गिफ्ट भेटलेलं आहे.
हळदी कुंकाचा करंडा वगैरे आहे त्यात.
तर आता हे ओपन करूया आपण. आत्ता चालू आम्ही. काय काय आहे ह्याच्यामध्ये? स्नॅक दिसतोय काहीतरी.
हम्म, मग
काय समोसा,
कचोरी, हा समोसा आहे ह्यात,
हम्म, दाखव जरा.
समोसा आणि हे आहे ह्याच्यामध्ये, यात पॅक करून दाखवलं. सरक तिकडे तिकडे सरक, एवढं जवळून नाही अंधार पडतोय ना, सरक रे बाजू सरक तिथे बस बाळा.
अरे वा, हे साईड.
यात समोसा आहे, हा गिफ्ट आहे ना, आणि हे आहे गिफ्ट हळदी कुंकाचं वाण.
गिफ्ट गिफ्ट काय पण गिफ्ट
हळदी कुंकाचं वाण.
बाजूला सरक तिकडं दाखवतो सरक, हा ताट दाखवतो.
व्हिडिओ चालू आहे जा.
तर हे आहे हळदी कुंकाचं वाण.
ताट छोटस.
त्यात हळदी हळद टाकायची, कुंकू टाकायचं आणि त्या मध्ये काय ठेवायचं त्याच्या?
कट करा आता.